पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आंदोलनाचं काय झालं, कोण चूक कोण बरोबर, यावर सगळ्यावर चर्चा. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वेळच्या वेळी अपडेट द्यायला हवी होती, तुमचं बरोबर आहे, माझं चुकलंय, कारण माझ्याकडे कोणता सेटअप नाही आहे ज्याच्यावरून मी व्हिडिओ शूट करेन आणि अपलोड करेन. माझ्याकडे एक मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती सगळं काम केलं जातं आणि तोच मोबाईल डॅमेज झाल्यामुळे मला तुमच्यापर्यंत अपडेट्स वेळच्या वेळी देता आलेले नाही आहेत. मोबाईल रिपेअर व्हायला आठ दहा दिवस लागले, त्यानंतर मी आता हा व्हिडिओ बनवतोय. तर मुद्द्याकडे पंचवीस तारखेच्या आंदोलनाचं काय झालं, तर पहिलं म्हणजे पंचवीस तारखेचं आंदोलन हे यशस्वी झालं होतं. कधीपर्यंत, तर जवळपास एकोणतीस तीस तारखेपर्यंत हे आंदोलन यशस्वीच होतं आणि आहे. कारण अब्दुल स म्हणजे आंदोलनाच्या आदल्या दिवशीपासून आपण सुरुवात करूया. चोवीस तारखेपासून चोवीस तारखेपासूनच पाऊस सुरू होता, तरी दिव्यांगांनाही अडथळे काय मोठे नाही आहेत. म्हणजे तिथपर्यंत जा पावसात, एवढ्या मोठ्या पावसात मुंबईपर्यंत जाणं असेल, कारण कोण पाचशे किलोमीटरवरून येत होतं, तर कोण दोनशे, कोण सहाशे, तर कोण आठशे किलोमीटरवरून तिथं येणार होतं. त्याच्यामुळे सगळीकडेच ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होता. तरी या सगळ्या अडचणींना दूर करून दिव्यांग तिथे पोहोचला. पंचवीस तारखेला सुद्धा सकाळपासून पाऊस सुरूच होता. मुंबईत तर धो धो पाऊस पडतो, आपल्याला माहीतच आहे. पण या पावसाला म्हणजे बाजूला सारून बच्चूभाऊंनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावर चालून आंदोलन सुरू झालं. आंदोलन सुरू झालं. आधी सह्याद्री अतिथीगृहावरती तिसऱ्या मजल्यावरती दिव्यांग चढले. त्यानंतर तिथून घोषणा किंवा आपल्या मागण्या काय होत्या त्या मांडू लागले. पण जवळपास तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत सरकारचा कोणीही प्रतिनिधी आला नाही किंवा सरकारने दखल घेतली नाही, कारण ते तर बिझी, सगळेच बिझी होते. केंद्रातील मंत्र्या मंत्री आल्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी म्हणा किंवा त्यांच्या सभेसाठी हे सगळे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे सगळे बिझी होते, पण कोणीच आलं नाही. मग तिथं दुपारी जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जे आले, त्यांनी विचारपूस केली, त्यांनी मागण्या ऐकल्या आणि त्यांनीही पाठिंबा जाहीर केला, बच्चूभाऊंना असेल किंवा दिव्यांगांना असेल. त्यानंतर थोड्या वेळाने अब्दुल सत्तारजी आले, अब्दुल सत्तारजीही आंदोलनात बसले. त्यानंतर बच्चूभाऊंनी आपल्या मागण्या मांडल्या. मागण्या मांडल्यानंतर अब्दुल सत्तारजी यांनी आश्वासन दिलं की आम्ही या मागण्या तुमच्या मान्य करू येणाऱ्या कॅबिनेटमध्ये, म्हणजे सोमवारच्या कॅबिनेटमध्ये, तुमच्या तीस एकतीस तारखेच्या कॅबिनेटमध्ये आम्ही मागण्या मान्य करू तुमच्या, आणि त्या तुम्हाला तुम्हाला म्हणजे तुमचे जे काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करू, असं अब्दुल सत्तारजी यांनी सांगितलं. त्यानंतर बच्चूभाऊंनी अजून एक शब्द दिला होता की म्हणजे जर मागण्या मान्य झाल्या नाही तर होणाऱ्या परिणामांसाठी अब्दुल सत्तारजी तुम्ही आणि मंत्रिमंडळ जबाबदार असेल असं सांगण्यात आलं होतं. आणि मगच तिथून दिव्यांग असतील किंवा बच्चूभाऊ संभाजीनगरला प्रस्थान केलं होतं त्यांनी.
त्यानंतर पाच दिवसानंतर कॅबिनेटची मिटिंग होते. कॅबिनेटची मिटिंग म्हणजे काय, जवळ सगळे मंत्री फक्त तिथं हजर असतात आणि तिथे ज्या काही यो-, योजना असतील किंवा ज्या काही घोषणा करायच्या असतात तर ते तिथे केले जातात. तर त्यामध्ये जवळपास तीस ते तेहतीस निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये एकही दिव्यांगांसाठी निर्णय घेतला गेला नाही. मग मंत्री होते म्हणजे त्यात उदय सामंत होते, दीपक केसरकर होते, अजित पवार होते, देवेंद्र फडणवीस होते, स-, सत्तार होते, अब्दुल सत्तार जे होते, सगळे होते. पण यात एकही शब्द किंवा एकदाही विषय दिव्यांगांबाबतीत निघाला नाही किंवा दिव्यांगांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं. त्यानंतर मग, अ, सगळे दिव्यांग रस्त्यावरती उतरले, प्रत्येक आपल्या आपल्या जिल्ह्यातून निषेध केला जाऊ लागला. परत अजित पवारांना काही दिव्यांगांनी गाठलं आणि अजित पवारांना निवेदन दिलं. त्यानंतर त्यात एक, अ, मुद्दा होता की दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे. यावर अजित पवारांनी हसत हसत उत्तर दिले की जर तुम्हाला आरक्षण दिल्यानंतर आम्ही काय खुरपायला जायचं काय, म्हणजे आम्ही राजकारण सोडायचं काय, दोन जागा किंवा एका दुसरी तिसरी जागा दिल्यामुळे तुमची अवस्था एवढी वाईट येणार आहे का, खुरपायला जावं लागणार आहे का तुम्हाला? माझा हा अजित पवारांना प्रश्न आहे. त्याच्यानंतर निषेध चालू झाले, अजित पवारांचा असेल सरकारचा निषेध सुरू झालं. या ह्याच्यामध्ये यांनी अजित पवार यांनी एवढं मन मोठं दाखवलं नाही की दिव्यांगांची माफी मागावी, दिव्यांगां दिव्यांग समाजाला आपण एवढं दुखवलंय तर त्यांची एक शब्दाने माफी मागावी असं आजपर्यंत त्यांनी मन मोठं केलेलं नाही आहे. हे झाल्या गोष्टी, या आंदोलनं सुरूच होते. त्यानंतर काही टी व्ही चॅनेल्सवरती, न्यूज चॅनलवरती, अ, आपले भाऊ गेले होते, म्हणजे बच्चू भाऊ, पाशा पटेल होते आणि उदय सामंत जे होते, म्हणजे जे राज्य मंत्रिमंडळाचे मंत्री ते होते, जे एकनाथ शिंदेंचे उजवा हात मानले जातात किंवा विश्वासू मानले जातात ते होते. तर त्यांच्यासमोरही बच्चूभाऊंनी आपले मुद्दे मांडले, आपल्या जे काही सतरा मागण्या आहेत त्या मांडल्या. त्यानंतर उदय सामंत यांनी सुद्धा आश्वासन दिलं की आम्ही येणाऱ्या म्हणजे ज्या आठवड्यात कॅबिनेट झाली होती ते आठवडा संपल्यानंतर दुसऱ्या आठवड्यात जर बुधवारी कॅबिनेट असते तर त्या कॅबिनेटमध्ये आम्ही दिव्यांगांना खुश करू किंवा दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य करू असं आश्वासन दिलं होतं. नॅशनल टी व्ही चॅनलवरती आश्वासन दिलं होतं, पण तेही पाळलं गेलं नाही आहे. त्याच्यानंतर बुधवारी जे हे झालं, काय म्हणतात त्याला, कॅबिनेट मीटिंग झाली, तर त्यामध्येही जवळपास चाळीस ते चव्वेचाळीस निर्णय घेण्यात आले, शासन निर्णय. त्यामध्येही दिव्यांगांसाठी फक्त एक निर्णय घेण्यात आला, बाकीचे कोणतेही निर्णय घेण्यात आले नाहीत. तोही निर्णय फक्त तुटपुंज्या दिव्यांगांना मदत होणार आहे, ते फक्त खेळाडू जे दिव्यांग आहेत त्यांना मदत होणार आहे. म्हणजे कोणता निर्णय जे हक्काचं होतं तेच उगाच आपल्याला तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे या सरकारने. म्हणजे जे ऑलिम्पिकला एक कोट मिळतं, म्हणजे ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकून आला तर एक कोट मिळतं, पण दिव्यांग गोल्ड मेडल जिंकून आला तर त्याला फक्त साठ लाख मिळायचे, ते फक्त वाढवून चाळीस लाख वाढवून एक कोट केलेला आहे. म्हणजे कोण गोल्ड मेडल जिंकून येईल, कोण सिल्वर जिंकून येईल, कोण ब्रॉन्झ जिंकून येईल त्यांना फक्त ते, बाकी सर्वसामान्य दिव्यांगाला याचा काय फायदा आहे मला सरकारने सांगावं.
उदय सामंत यांनी सांगावं, अब्दुल सत्तार यांनी सांगावं. मग याच्यानंतर बच्चूभाऊंनी सांगितलं की आता थांबायचं नाही, आता मंत मंत्रालयावर आंदोलन करायचं नाही किंवा मंत्रालयावर मोर्चा घेऊन जायचं नाही, तर आता यांच्या घरावरती मोर्चे घेऊन जायचे. मग कोणाला कुठे जवळ असेल त्या घरा त्यांच्या जवळ जाऊन तिथे त्यांच्या घरासमोर बसायचं म्हणून सांगण्यात आलं. मग आता अब्दुल सत्तार यांच्या घरावरती मोर्चा निघाला, अजित पवार यांच्या घरावरती, आता एकनाथ शिंदेच्यावर पण ही निघेल. मग यात चुका कोणाच्या होत्या? तर यात चुका होत्या अब्दुल सत्तार यांच्या. जर तुम्हाला मागण्या मान्य करायच्या नव्हत्या तर तुम्ही शब्द द्यायला नको होता. उदय सामंत यांची चूक. तुम्हाला जर द्यायचंच नव्हतं तर तुम्ही नॅशनल टी व्ही चॅनलवरती बोलायचंच नाही. बरं, यात न्यूज चॅनलसुद्धा न्यूज चॅनलसुद्धा बाकीच्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी, एखादी चोरी जरी झाली किंवा एखादं ठेच लागून आमदार काय म्हणते त्याला, आमदार ठेच लागून पडला तरी सुद्धा त्याची बातमी दिवसभर चालवली जाते. पण एवढे मोठे आंदोलनं होत आहेत त्याची एकही बातमी हे न्यूज चॅनल, जवळपास मराठी चॅनलच न्यूज चॅनल मराठीच दहा ते पंधरा न्यूज चॅनल आहेत, त्यातल्या एकाही न्यूज चॅनलनी बातमी केलेली नाही. हे या चुकीच्या गोष्टी घडल्या. म्हणजे दिव्यांग तुम्ही मंत्री असतील किंवा न्यूज चॅनल असतील किंवा उद्योगपती असतील यांना दिव्यांग या आपल्या राज्यात राहतात किंवा आपल्या समाजात राहतात हे असं त्यांना दिसायचेच बंद झालेत की काय, असा आता हा प्रश्न मनात उस मनात येऊ लागला आहे. त्याच्यामुळे सगळीकडूनच अन्याय व्हायला सुरू झालेला आहे दिव्यांगांच्यावरती आणि याच्यावरती आता सगळ्या दिव्यांगांनी एकत्रित येऊन आवाज उचलला पाहिजे आणि आपल्या मागण्यांसाठी आपण स्वतः उभं राहिलं पाहिजे हे असं मला वाटतंय. परत आंदोलन यशस्वी तर झालं आहेच, होणारच आहे, फक्त काय आपल्या मागण्या आता मान्य व्हायच्या तेवढ्या राहिलेल्या आहेत. आपण मागण्या आपल्या जितक्या ताकदीने ठेवता येतील तेवढ्या आपण ठेवतोय सरकारसमोर. फक्त सरकार झोपेचं सोंग घेतलंय, त्या झोपेतून जागं कधी होतंय हे पाहायचं आहे आपल्याला आता. तर हे सगळ्या गोष्टी होत्या, हा सगळा लेखाजोखा होता जो पंचवीस तारखेपासून आजपर्यंत आलेला. आता इथून पुढे काय होईल ते वेळच्या वेळी अपडेट देण्यात येतील तुम्हाला. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.